शुभविवाह या मालिकेच्या पाच जूनच्या जबरदस्त भागामध्ये कोर्टामध्ये जबरदस्त तीनशे साठ डिग्रीमध्ये केस टर्न झालेली आहे. गीतांजली वेदपाठक यांना आता समजलेलं आहे की आपल्याकडून खूप मोठी चुकी झालेली आहे या अमोलीची साथ देऊन, आणि आपण चूक केली ही भूमीने दाखवून देताच त्यांचे डोळे उघड. इकडे आता पौर्णिमा सांगत असते, काय तुला दुपटं पाहिजे? ठीक आहे, तुला दुपटं पाहिजे तर हे घे दुपटं, असं म्हणत ती दुपट्याचा एक बॉक्स आता पुढे करते आणि त्याच वेळेला भूमी तो बॉक्स घेते. बॉक्स उघडून पाहते तर दुपट्याच्या बॉक्समध्ये राख असते. चिडलेली भूमी आता सांगायला लागते, काय आहे? यावरती ती सांगते, अगं ज्या गोष्टी तुला आनंददायी असतात, ज्या गोष्टी तुला आवडीच्या असतात त्या गोष्टी मी तुला बऱ्या मिळू देईन. कसं आहे ना, या सगळ्यामध्ये तुझ्या दुपट्यावरून त्या गोष्टी प्रत्येक मी जाळून टाकणार आहे. याच्यामुळे सिद्ध होणार होतं की क्षितिजा तुझी मुलगी आहे, मग ती गोष्ट मी कशी ठेवून देईन? ती गोष्ट मी तुला अजिबात ठेवू देणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा ती गोष्ट मी जाळून टाकले. आणि फक्त इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये आता ज्या ज्या गोष्टींमुळे तुला फायदा होणार त्या त्या गोष्टी मी पूर्णपणे टाळून टाकणार आहे किंवा जाळून टाकणार आहे. त्याची तुझ्याजवळ अजिबात मी येऊ देणार नाहीये. त्यामुळे जे काही माझ्या बाबतीत घडले त्या सगळ्याचा बदला मला घ्यायचा आहे, असं म्हणत पौर्णिमा आता इकडे भूमीला चांगलंच फटकारत असते. आणि आता मानसी आणि भूमी चांगल्या चिडलेल्या असतात, पण पौर्णिमाची नादानी किंवा पौर्णिमाचा कपटीपणा बघून आता भूमी सांगते, बघ तू कितीही लपवण्याचा प्रयत्न कर तरी सुद्धा सत्य काही बदलत नसतं. सत्य हे काही झालं तरी सुद्धा समोर येतं आणि क्षितिजा माझी मुलगी आहे हे ज्या वेळेला समोर येईल ना तेव्हा मला कोणत्याही दुसऱ्या पुराव्याची खरं तर गरज पडणार नाहीये आणि त्यावेळेला मला कोणतं दुपटं नको किंवा दुसरं काही असण्याची गरज नाहीये. इकडे त्यानंतर कोर्टाची तारीख ठरते. अर्जुन इकडे आता आकाश आणि त्याचबरोबर अथर्व हे दोघं जण कोर्टात आलेले असतात आणि आता वकील केलेले असतात गायतोंडे. आणि त्यावेळेला भूमी सांगत असते, आकाश अरे होईल ना सगळं नीट? यावरती आकाश म्हणतो, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना, तू काळजी करू नकोस, सगळ्या गोष्टी ठीक ठीक होणार आहेत, तुला कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घ्यायची गरज नाहीये. गायतोंडे वकील जरी नवीन असले तरी आपली बाजू सत्याची आहे आणि गायतोंडे आपल्याला या सगळ्यामध्ये तोंडावरती आपटणार नाहीत हे सुद्धा मला माहिती आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तोपर्यंत कोर्टामध्ये केसला लढण्यासाठी गायतोंडे येतात आणि गायतोंडे आल्यावरती भूमी त्यांच्याशी जुजबी बोलायला लागते. भूमी सांगायला लागते, काय वाटतं गायतोंडे साहेब, आपण ही केस जिंकू ना? गायतोंडेंच्या तोंडावरती कॉन्फिडन्स झिरो असतो. ही त्यांची कोर्टामधली तिसरी केस असते. पहिल्या दोन केस ते हरलेले असतात, पण कोणीही नामांकित वकील आता इकडे का आकाशची केस घ्यायला तयार होत नाही हे आकाशलाच मुळात करत नसतं आणि त्यामुळे पैसा असून सुद्धा आता ह्या गायतोंडेसारख्या वकिलाला तिला करायला लागतं असतं. आणि मग दोघं जण गायतोंडेंना आपली बाजू समजावून सांगत असतात.
गायतोंडे म्हणतात तुमची बाजू जरी बरोबर असली ना तरी सुद्धा कोर्ट पुरावे मागतं आणि हे पुरावे जोपर्यंत आपण देऊ शकत नाहीये तोपर्यंत आपली बाजू भक्कम होणार नाहीये, पुरावे आपल्या ताब्यात हवेत असं म्हणत गायतोंडे फक्त पुरावे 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 इतकीच टिमकी मिरवत असतात. तोपर्यंत गीतांजली वेदपाठक येते आणि तिला समजतं की गायतोंडेंनी भूमीची केस घेतले. मग तिचा इगो काय हर्ट होतो आणि ती येते आणि काय गायतोंडे बेस्ट ऑफ लक, ही तुमची की तिसरी केस ना करिअरमधली. गायतोंडे होकारात ही मान हलवतात आणि दुसरो पहिल्या दोन केस हरल्यात ना आणि पहिल्या दोन केस हरून सुद्धा माझ्या विरोधात येऊन इकडे उभं राहायची हिंमत केलीत, एवढी हिंमत झाली तरी कशी तुमची असं म्हटल्यावरती गायतोंडे म्हणतात नाही ते हे ते. गायतोंडे त त प प करायला लागतात. त्यावरती आता इकडे सांगायला लागते गीतांजली कसं आहे इतकं सगळं होऊन सुद्धा माझ्यासमोर उभं राहायची तुमची हिंमत झाली याचा गोष्टीचं मला जरा जास्तच हे वाटतं. म्हणजे या सगळ्यामध्ये आता तुम्ही जे काही करताय ना तर हे जरा इजा बिजा तिजा ही पण केस हारलात तर यावरती गायकोंड गायतोंड्यांचं मॉरल थोडंसं डाऊन होतं आणि आता ती सांगते दोन केस लढलेला वकील माझ्यासमोर कधीही कधीही टिकू शकणार नाहीये, ही गोष्ट काळ्या दगडावरची पांढरी रेष असं म्हणत ती आता गायतोंडेला कमीपणा देत असते किंवा गायतोंडेला या सगळ्यामध्ये आता घालून पाडून बोलत असते. बरं हे सगळं होत असताना इकडे आता त्यानंतर भूमी आणि हे सगळे पाहण्याचं काम करत असतात, ती निघून जाते. ती निघून गेल्यावर ती भूमीला खूपच चिंता वाटते आणि त्यावरती मग आता इकडे गायतोंडेला आकाश म्हणतो काय गायतोंडे तुम्हाला काय वाटतंय आपण ही केस जिंकू का? परत गायतोंडेचं तेच की आपल्याकडे पुरावे नाहीयेत, पुरावे असल्याशिवाय आपण काही करू शकत नाहीये, पण गीतांजली वेदपाठक ह्या खूप मोठ्या वकील आहेत तरीसुद्धा मी प्रयत्न करेन या सगळ्यामध्ये आता त्यांच्या विरोधात लढण्याचा, पण मी निकालाचं काही सांगू शकत नाही. आकाश म्हणतो आम्हाला तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा आम्हाला न्याय मिळवून द्याल आणि ही केस आमच्या बाजूने लढाल. गायतोंडे म्हणतात हो. तोपर्यंत मग आता इकडे रागिणी म्हणते काय रे आकाश, ती गीतांजली ज्या कॉन्फिडेंटली बोलत होती ना, ज्या कॉन्फिडेंटली ती आता सांगत होती की हे गायतोंडे हरणार आणि हे मला तर इथेच खच्चीकरण झाल्यासारखं वाटते. यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो नाही आत्या, कसं आहे एकमेक वकील ना दुसऱ्या वकिलांचा मॉरल डाऊन करण्यासाठी हे सगळं करत असतात आणि त्यामुळे ही सगळी त्यांची स्ट्रॅटेजी असते, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये फार काही लक्ष न दिलेलं चांगलं. तू नको चिंता करूस, मला खात्री आहे काहीही झालं तरीसुद्धा गायतोंडे ही केस जिंकेल कदाचित असं म्हणत आता इकडे आकाशला सुद्धा कदाचित हा शब्द वापरावा लागत असतो कारण त्याला खात्री नसते. हे सगळं चालू असताना रागिणीला या सगळ्यामध्ये खूप मजा येत असते, तिला खूप आनंद होत असतो. फायनली कोर्टामध्ये आता केस सुरू होते. केस सुरू झाल्यावरती जज साहेब येतात आणि आता ते ओपनिंग स्टेटमेंट द्यायला सांगतात. त्यानंतर गायतोंडे आणि आता इकडे गीतांजली हे दोघं जण आपापलं ओपनिंग स्टेटमेंट देत असताना गीतांजली सांगायला लागते माझे अशील म्हणजे आता इकडे अमोली आणि पारितोष हे दोघं जण अवस्थी, पारितोष अवस्थी आणि अमोली अवस्थी हे दोघं जण खूप रेप्युटेड नागरिक आहेत. ते कधीही कोणाला त्रास देत नाहीत. ते त्यांची नागरिकत्वाची कर्तव्य पूर्णपणे पार पाडतात. हेच कर्तव्य पार पाडत असताना त्यांनी एका छोट्या मुलीला दत्तक घेतलेलं आहे आणि त्या दत्तक मुलीची सगळी प्रोसेस पूर्ण केली. आपलं सामाजिक कर्तव्य ते पूर्ण करत असताना या सगळ्यामध्ये आता त्यांना भूमी महाजन या त्रास देत आहेत. भूमी महाजन त्रास देऊन त्यांना या सगळ्यामध्ये त्यांचं बाळ त्यांच्याकडून हिसकावून घेण्याचं काम करत आहेत. तरी मला फक्त कोर्टाला इतकंच सांगायचं आहे की भूमी महाजन यांना समज दिली जावी की पुन्हा पुन्हा त्यांनी ते बाळ माझं आहे माझं आहे असं म्हणून अमोलीला त्रास देऊ नये. असं म्हणत गीतांजली वेदपाठक आपलं आता ओपनिंग स्टेटमेंट बाहेर काढतात आणि त्यानंतर मग आता इकडे गायतोंडे बोलायला उभे राहतात. गायतोंडे म्हणतात, कसं आहे ना, मुळातच ही मुलगी आहे ती म्हणजे भूमी महाजन यांची आहे. असं म्हटल्यावरती गीतांजली ऑब्जेक्शन घेते आणि मिलॉर्ड कसं काय, ही मुलगी क्षितिजा ही भूमीची मुलगी असूच शकत नाहीये ना. यावरती मग ते म्हणतात, माझ्याकडे अशी काही मी पहिल्यापासून तुम्हाला स्टोरी सांगेन किंवा आधीपासून जे काही घडलं ते ऐकल्यावरती मग तुम्हाला समजेल की नक्की गोष्टी काय आहेत ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे गीतांजली सांगायला लागते, तुम्ही कोणत्याही प्रकारची घटनाक्रम सांगू नका, तुम्ही फक्त पुरावे आहेत का ते सांगा. यावरती मग आता इकडे सांगायला लागतंय लगेचच गायतोंडे की हे बघा माझ्याकडे पुरावे सकट आहे, पण आधी घटनाक्रम आपण बोलूया, त्याआधी मला आता इकडे भूमी महाजन यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवायचं आहे. भूमीला विटनेस बॉक्समध्ये बोलवल्यावरती भूमी सांगते, त्या रात्री माझी डिलिव्हरी झाली तेव्हा रात्र होती. ज्या वेळेला माझी डिलिव्हरी झाली त्यावेळेला मी आता इकडे आतमध्ये असताना अचानकपणे लाईट्स गेल्या. या लाईट्स गेल्या त्याच्या आधी मग इकडे खूप मोठा गोंधळ झाला, धुरामुळे लाईट्स घालवण्यात आल्या होत्या. मग त्यावेळेला प्रीती नावाची नर्स ही माझ्यासोबत होती. मी पूर्णपणे त्यावेळेला गुंगीत होते आणि त्यानंतर मग माझ्यासोबत प्रीती नर्स होती, आमच्या मेन डॉक्टर बाहेर गेल्या होत्या आणि त्यानंतर लाईट्स आले. पण लाईट्स आल्यानंतर एक गोष्ट मात्र आम्हाला समजली की हे सगळं कोणीतरी फ्रॉड केलेलं आहे, कोणीतरी या सगळ्यामध्ये मुद्दाम लाईट घालवली होती आणि मुद्दाम लाईट घालवून आता हा प्रँक केला होता. आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात गायतोंडे वकील, मग तुम्हाला कसं कळलं की हे लाईट्स गेल्या होत्या, तर तुम्हाला कसं कळलं, तुम्ही बेशुद्ध होतात ना, प्रीती नर्स तुमच्या बाजूला होती हे तुम्हाला कसं कळलं? त्यावरती मग भूमी सांगायला लागते, मला यातलं काही आठवत नाहीये, मला डॉक्टरांनी स्वतः सांगितलं होतं, माझ्या ज्या गायनाकोलॉजिस्ट आहेत त्यांनी स्वतः सांगितलं की लाईट्स फॉल्स पद्धतीने गेल्या होत्या किंवा मुद्दाम लाईट घालवण्यात आल्या होत्या आणि मुद्दाम लाईट घालवून आता मला याच्यामध्ये काहीतरी चुकीचं वाटत होतं. त्यावेळेला अचानकपणे लाईट जाणं, अचानकपणे त्या लाईट येणं, त्यावेळेला माझं बाळ गा गायब होणं आणि या सगळ्या गोष्टी आता मला खूप डोक्यामध्ये बसल्या आणि मला त्रास व्हायला लागला. त्यानंतर मग मी घरी आले. घरी आल्यानंतर तीच प्रीती नर्स मला माझ्या आवारामध्ये दिसायला लागली. ती काही हॉस्पिटलचा निरोप घेऊन आले का म्हणून मी इकडे तिकडे तिला पाहत होते, पण ती हॉस्पिटलचा कोणताही निरोप घेऊन आलेली नव्हती. तर ती या सगळ्यामध्ये आलेली होती ती म्हणजे काहीतरी सांगायला, काहीतरी बोलायला, काहीतरी भेटायला. पण ज्या ज्या वेळेला मी तिला भेटायला जायचे, मी तिला बोलायला जायचे, त्या त्या वेळेला ती प्रत्येक वेळेला निघून गेलेली असायची आणि तिची आणि माझी भेट शेवटपर्यंत काही झालीच नाही. हे सगळं चालू असताना तिची माझी भेट आता होत नव्हती, पण मी एक एक करत क्लू शोधण्याचा प्रयत्न केला. त्यावर ते मग आता इकडे सांगायला लागतात, गायतोंडे सांगा बरं तुम्ही कसे, कुठे आणि काय क्लू शोधलेत ते. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतं लगेचच भूमी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा क्लू म्हणजे ते दुपटं. यावरती गायतोंडे म्हणतात तुम्ही सविस्तरपणे सगळी माहिती सांगा. मग भूमी सांगायला लागते हे सगळं घडल्यावरती मला त्या नर्सवरती डाऊट यायला लागला, म्हणून मी त्या नर्सचा पाठलाग सुरू केला आणि ती आणि तिचा नवरा ती एक मोठं रॅकेट चालवायचे. ते आता म्हणजे मृत मुलं चोरणं किंवा जिवंत मुलं चोरून विकणं हे खूप मोठं रॅकेट चालवायचे आणि म्हणून ते या सगळ्यामध्ये सस्पेंड पण होते. हे सत्य मला जेव्हा समजलं त्यावेळेला माझा आता संशय बळावला आणि त्याच वेळेला मी माझ्या मनातल्या सगळी घटना इकडे जे गायकवाड इन्स्पेक्टर आहेत सी I D Gaikwad यांना सांगितलं. सी I D गायकवाडांनी माझी आता मदत करायचं ठरवलं. सी I D Gaikwad या सगळ्यामध्ये आता मला म्हटले की मी तुमची मदत करेन. मग आता हे बाळ ज्या वेळेला अमोलीकडे आलं, अमोलीकडे बाळ आल्यावरती त्याचं एक सोबत एक दुपटं होतं. ते दुपटं एका हॉस्पिटलचं होतं. मग हॉस्पिटलचं जे दुपटं होतं त्या दुपट्यावरती एक बॅच नंबर असतो. ते दुपटं शोधण्यासाठी ज्यावेळेला मी बाहेर पडले किंवा मी त्या नर्सला भेटायला बाहेर पडले होते तेव्हा गायकवाड साहेब ते दुपटं शोधायला बाहेर पडले होते. पण त्याच वेळेला अचानकपणे योगायोग घडला आणि एक मुलगी ते दुपटं घेऊन समोर येत होती. ज्या वेळेला ती मुलगी ते दुपटं घेऊन समोर येत होती आणि त्याच वेळेला तिची माझी धडक झाली ती आणि माझ्या हातातली पिशवी खाली पडली. तिला आता या सगळ्यामध्ये कळलं नसेल की माझ्या पिशवीमध्ये दुपटं नाही आहे, पण ती या गडबडीमध्ये ज्या वेळेला ते भरायला लागली सगळं सामान तेव्हा माझं आता याच्यामध्ये दुपटं टाकलं. ते दुपटं घरी आल्यावरती मला कळलं. यावरती गीतांजली ऑब्जेक्शन घेते आणि आता गीतांजली ऑब्जेक्शन घेत असताना त्यावरती जज साहेब म्हणतात एक मिनिट, ऑब्जेक्शन घेऊ नका. भूमी महाजन यांची सुद्धा काही बाजू असेल, ती बाजू आता आपण ऐकून घेतली पाहिजे, प्रत्येक वेळेला ऑब्जेक्शन घेण्याची काही गरज नाहीये असं म्हणत गीतांजली ते फटकारतात आणि भूमीला तुम्ही तुमची गोष्ट कंटिन्यू करा सांगायला लागतात. मग भूमी सांगायला लागते की ज्या वेळेला मला संशय आला त्यावेळेला मी प्रीती नर्सचा पाठलाग करत होते. ज्या ज्या वेळेला प्रीती नर्सचा पाठलाग मी करत होते त्या त्या वेळेला मला आता ती नेहमी चकमा देऊन पळत होती. पण मला याचा संशय डाऊट पक्का झाला आणि मला ते दुपटं सापडलं. दुपटं सापडल्यावर वर मी गायकवाडांना सांगितलं की मला हे दुपटं सापडलंय. ते मला घेऊन गेले. ते म्हणजे आता इकडे हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यावरती मग आम्ही रिसेप्शनिस्टला ते दुपटं दाखवलं. रिसेप्शनिस्टला ते दुपटं दाखवल्यावरती तिला आता सांगितलं की ह्या या बॅच नंबरवरून तुम्ही आता सांगू शकता की सांगू शकता का की हे दुपटं कुणाचं आहे म्हणून. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता आम्हाला कळलं की ते दुपटं सांगितलेलं होतं ते दुपटं होतं ते म्हणजे त्यांनी सांगितलं की हे दुपटं अलॉट केलं होतं भूमी आकाश महाजन. आणि त्याच वेळेला मला कळलं की क्षितिजा ही माझी मुलगी आहे, कारण अमोलीने सुद्धा आता मान्य केलं होतं की क्षितिजा ही त्याच दुपट्यामध्ये गुंडाळून तिला भेटली होती. आणि मग ज्या रात्री माझी डिलिव्हरी झाली त्याच्या दुसऱ्याच दिवशी आता महादेवाच्या मंदिरामध्ये हे आता अमूल अमोली आणि पारितोष यांना सापडलं. त्यामुळे मला असं वाटते प्रीती नर्स आणि तिचा नवरा जे काही लहान मुलांचं रॅकेट चालवत आहेत त्या रॅकेटचाच भाग त्यांनी एक प्रकारे माझ्या आता मुलीला पळवण्याचा प्रयत्न केला. पण त्यांनी देवळात नेऊन का ठेवलं हे मला माहीत नाही आहे, पण त्याच्याच दुसऱ्या दिवशी अमोली आणि पारितोष यांना ते दुपटं सापडलेलं आहे. मग गायकवाडांनी माझी आता सगळी सगळी इन्क्वायरी केली आणि त्यानंतर गायकवाड सर मला खूप मदत करत होते आणि फायनली त्याच वेळेला आम्हाला कळलं की ती मुलगी माझी आहे म्हणून. असं म्हटल्यावरती इकडे आता ॲडव्होकेट गायतोंडे सांगतात हीच तर खरी त्यांची कथा आहे आणि हीच खरी कथा तुम्ही आता कोर्टासमोर ऐकलेली आहे, म्हणून या सगळ्यामध्ये त्यांचं बाळ जिवंत आहे या विश्वासाला आता इकडे आपल्याला मानायलाच पाहिजे. असं म्हणत आता इकडे गायतोंडे आपल्या परीने केस लढण्याचा विचार करत असतात किंवा केस समजून घेण्याचा विचार करत असताना गीतांजली मातब्बर वकील ती या सगळ्यामध्ये केसला कसं आडवं पाडायचं किंवा भूमीची बाजू कशी खोटी करायची हे सांगत असते किंवा हे विचार करत असते. मग भूमी डिटेलमध्ये सगळं सांगते, गायकवाड आपल्यासोबत आले, आपण रिसेप्शनिस्टला विचारलं, रिसेप्शनिस्टने नाव सांगितलं आणि हे सगळं सगळं सांगत भूमी शेवटच्या टोकापर्यंत पोहोचते की त्याच वेळेला मला कळलं की जिला मी शोधती आहे किंवा जिच्याबद्दल मला इतकं ओढ वाटते आहे की दुसरी तिसरी कोणी नसून ती माझी मुलगी आहे. हे समजल्यावरती माझा आनंद गगनात मावेनासा झाला. पण त्यानंतर ज्या वेळेला मी आता माझ्या मुलीचा ताबा घेण्यासाठी इकडे गेले होते त्यावेळेला अमोली माझ्या मुलीला घेऊन कुठेतरी पळून गेली होती. बरेच दिवस ती घरामध्ये आली सुद्धा नव्हती आणि त्यानंतर त्यानंतर मग तिने माझ्यावरती केस टाकली. हे ऐकल्यावरती मग आता गायतोंडे म्हणतात माझं स्टेटमेंट घेऊन झालेलं आहे, आता जर का तुम्हाला स्टेटमेंट घ्यायचं असेल तर मॅडम तुम्ही घेऊ शकता. असं म्हटल्यावरती मग आता गीतांजली पुढचं स्टेटमेंट घ्यायला उठते. गीतांजली ज्यावेळेला स्टेटमेंट घ्यायला उठते आणि ती म्हणते भूमी मॅडम तुम्ही एखादी कथा किंवा कादंबरी किंवा तुम्हाला कविता असं काही लिहिण्याचा छंद आहे का? भूमी म्हणते का? यावरती गीतांजली म्हणते नाही नाही, मी सहजच आपलं विचारलं. भूमी म्हणते हो, मला लेखनाची आवड आहे, मी काही लेख लिहित असते. त्यावरती मग गीतांजली म्हणते मग हा सुद्धा लेख तुम्ही छान लिहिलात बरं का, अगदी पात्रांपासून सगळं परफेक्ट. या सगळ्यामध्ये आता तुमचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. मिलॉर्ड तुम्ही याची नोंद घ्यावी की या सगळ्यामध्ये आता हे हे फक्त आणि फक्त एक आता हे आहे, कथा आहे, जी कथा रंगवून रंगवून सांगितलेली आहे. या कथेला ना कोणताही पुरावा ना काही. म्हणजे कथा सांगायला मी पण काही सांगू शकते, पण कोर्टामध्ये पुरावा लागतो, पुरावा. पुराव्याअभावी कोर्टामध्ये काहीही गोष्टी होत नसतात आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये भूमी मॅडमनी रचलेली ही खोटी गोष्ट मला अजिबात आवडलेली नाहीये. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते मी खोटं बोलतच नाहीये. यावरती आता गीतांजली सांगायला लागते, प्रत्येक गुन्हेगार हेच तर सांगत असतो ना, कारण ज्या वेळेला आता इकडे अमोली अवस्थी आणि पारितोष अवस्थी यांच्या यांना ते बाळ सापडलं, ते बाळ सापडल्यानंतर मग आता त्यांनी पहिल्या दिवसापासून पोलीस स्टेशनला जाण्यापासून ते कोर्टामध्ये त्याला अडॉप्ट करून घेण्यापासून सगळी सगळी प्रोसिजर त्यांनी केलेली आहे. मग जर का या गोष्टी अशा असतील तर मात्र आता त्या ह्या सगळ्या गोष्टी असतील तर ती त्यांचीच मुलगी आहे किंवा त्यांनी कोर्टाची परमिशन काढून तिला आता दत्तक घेतलेली आहे. त्यामुळे तुमचा याच्यावरती काहीही अधिकार असेल असं मला तरी वाटत नाही आणि तुम्ही सुद्धा तो अधिकार सांगू नये असं मला वाटतं. असं म्हणत ती आता एक एक करत भूमीचे मुद्दे खोडून काढत असते आणि त्याचबरोबर ती आता सांगते की मला आता इकडे बोलवायचं आहे ते म्हणजे त्या गाय त्या आता पेडियाट्रिशियन ज्या लहान बाळांना बघतात, भूमीचं बाळ त्यांनी आता हे केलं होतं. मग पेडियाट्रिशियन कोर्टात बोलवलं जातं. पिडियाट्रिशियन आल्यावरती मग आता इकडे गीतांजली वेदपाठक विचारायला लागतात, मला एक गोष्ट तुम्ही आता सांगाल का की या सगळ्यामध्ये आता जे काही घडतंय त्यामध्ये ते बाळ किती वीक होतं, बाळ किती दिवसाचं होतं? यावरती मग डॉक्टर साहेब सांगायला लागतात, ते बाळ न ते बाळ जेमतेम सात महिन्याचं होतं आणि सात महिन्याचं बाळ आता या सगळ्यामध्ये म्हणजे इतकं काही हे नसतं. जन्माला आल्यावर त्याची तब्येत थोडी वीक होती, त्याला कावीळसुद्धा होतं आणि त्यामुळे ते बाळ दगावलं असण्याची शक्यता आम्हाला वाटते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सिद्ध केलेलं असतं गीतांजलीने. बघितलं, डॉक्टर स्वतः सांगतायत की बाळ वीक होतं, बाळ वीक असल्यामुळे दगावण्याची शक्यता आहे. म्हणजे भूमी मॅडम ते आता बाळ गेलं किंवा कोणी मारलं हे जे काही बोलतायत ना हे पूर्णपणे चुकीचं आहे. या सगळ्यामध्ये आता भूमी मॅडम चुकीचं बोलतायत आणि त्या आता उगाचच या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत असं म्हणत मग मात्र इकडे गीतांजलीने केस पलटण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि कोर्टाच्या बाहेर येऊन ती आता धमकी द्यायला लागते किंवा बोलायला लागते की काय गायतोंडे, तोंडावरती आपटलात ना, पुन्हा माझ्यासमोर उभं राहायची हिंमत तरी कराल का? यावरती भूमी म्हणते, असाल तुम्ही निष्णात पण म्हणून कुणाला असं धमकवण्याची